मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, दिवे असो, देवींचे गण असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, वारवरधाऱ्या माणसांकडून, लोकाला आलेल्याकडून, गुरुवर्यांकडून, पुजाऱ्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे आणि देवादिकांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त व्हावी म्हणून आम्ही खरी माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत देखील आम्ही करत असतो. मित्रांनो, जर कोणाला कुठली समस्या बघायची असेल, देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अशा गुपित माहितीचं रहस्य सांगणारं म्हणजे शोध अस्तित्वाचा प्रथम पहिलं चॅनल आहे. जर तुम्ही सर्च करून बघितलं तर चालेल. आजकाल कसं झालेलं आहे मित्रांनो, गेनमाळच्या नावाखाली म्हणा किंवा मित्रांनो दीक्षाच्या नावाखाली भरपूर प्रमाणे लोक लुटालुटी करतात, खरा मंत्र देखील देत नाहीत. मस्त त्यांचेच लोक त्यांच्या व्हिडिओ पुढं दाखवत असतात, यूट्यूबवर असो, इंस्टाग्राम असो, फेसबुकवर असो, त्यांचीच लोकं असतात मित्रांनो, त्यांच्याच लोकांची नावे घेत असतात, उगाच कुणाची नावं घेऊन मित्रांनो पब्लिश करत असतात. आणि त्यांच्याकडे मित्रांनो वकील आणि पोलीस असतात, जेणेकरून त्यांनी त्यांचा सहारा घेऊन या एखाद्यावर लुटालुटीचं काम करत असतात मित्रांनो. असे बुवा बाबा भरपूर आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून या फसवणूक दुनियामध्ये तुमची फसवणूक होऊ नये म्हणून मी सत्य माहिती सांगत असतो मित्रांनो. काही जणांचा मला मेसेज होता, दादा तुम्ही रेणुका मातेविषयी, यल्लमाविषयी व्हिडिओ बनवत नाही. बघा दादा, ज्याची माहिती त्याला माहिती असते, पण आपण जोपर्यंत अभ्यास करत नाही तोपर्यंत कुठलीही माहिती देत नाही, पैशापोटी तर अजिबात देत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येक मित्रांनो पंतांना सपोर्ट करणारं चॅनल म्हणजे हे चॅनल आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आजकाल कसं झालेलं आहे मित्रांनो, ज्याला काळूबाई आहे, धावजी पाटील आहे, तो देखील मित्रांनो यल्लामाची गेनमाळ करतो. त्याला यल्लामामध्ये काय माहीत जरी नसेल तरी यल्लामाची मित्रांनो तो गेनमाळ करतोय. तसंच मित्रांनो, जर मित्रांनो जळातून काढायला लक्ष्मी यायला मित्रांनो हा पोतराज लागतो, तर मित्रांनो काय काय लोक काय करतात, बुवा बाबा पोतराजकडं न घेता मित्रांनो त्यांच्या देखील गेनमाळ करतात. पण त्यांच्या देखील मित्रांनो हक्काचा व्हिडिओ मी बनवला आहे मित्रांनो. मी प्रत्येक मित्रांनो पंतांना सपोर्ट करणारा मित्रांनो चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याच्याकडून मित्रांनो त्याच्याकडूनच गेनमाळ केले पाहिजे. आजकाल कसं झालंय मित्रांनो तुम्हाला सांगतो, यल्लामाची मोती घालायच्या त्याच्यानंतर मित्रांनो गेनमाळ करायला रिकामी, म्हणजेच की मित्रांनो जे आदनारे आहे, म्हणजेच की मित्रांनो जे जुगते आहे मित्रांनो, त्याला योग्य प्रमाणे मित्रांनो त्याचा दाम भेटत नाही मित्रांनो. त्याच्याच नावाखाली दुसरं कोणतरी धंदा करते मित्रांनो, ते वेगळं तिकडं करून टाकते. पण मित्रांनो यल्लामाचा जुगती मित्रांनो लागतो म्हणजे लागतोच गेनमाळ करण्यासाठी, हे मात्र लक्षात ठेवा. बाकी कुणाचं देखील काम नाही. कारण कसं झालेलं आहे मित्रांनो, या लुटालुटीच्या हे फेसबुक इंस्टाग्रामच्या काळामध्ये लोक कोण कोणाची देखील गेनमाळ करते, पोत्रांच्या पोटावर कोण पाय देते, ज्याला जळ काढतात ना मित्रांनो, त्याच्या देखील पोटावर पाय देऊन मित्रांनो हे गेनमाळ करतात. हे चुकीचं आहे मित्रांनो, त्याचं त्यानंच केलं पाहिजे, बाकी कुणीही केलं तर मित्रांनो त्याला डाग लागला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. माझं चॅनल हे सत्यावर आहे मित्रांनो, खोट्यावर नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी मेसेज केला रेणुका माता यल्लमा देवी हे कोण आहेत, हे वेगवेगळे आहेत का, का हे एकच आहेत? तर मित्रांनो ह्यांच्या दोघांविषयी देवींविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. जर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला तर सर्व डाऊट तुमचे पूर्ण होतील आणि नेमकं हे कोणाचं रूप आहे, यल्लमा देवी कोणाचं रूप आहे किंवा माहूरगडची रेणुका कोण आहे, संपूर्ण तुम्हाला ह्या पूर्ण तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करा. सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो व्हिडिओ हा संपूर्णपणे बघा, तरच तुमचे डाऊट हे पूर्ण होणार आहे. चला तर सुरुवात करूया. रेणुका देवी हे भारतातील प्रमुख एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. या देवीला एकवीरा, यमाई, यल्लुआई तसेच यल्लमा अशी विविध नावाने विविध प्रांतात संबोधले जाते. ही देवी आदिशक्तीचे प्रकट रूप महाकाली म्हणून पूजले जाते. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, त्याच्यानंतर मित्रांनो उत्तराखंड, जम्मू काश्मीर या राज्यात रेणुका देवीचे उपासक प्रामुख्याने आढळतात. महाराष्ट्रात मित्रांनो माहूरगडाव्यतिरिक्त हे सागरासाठी भक्त कल्याणासाठी रेणुका माता, यमाई, एकविराई, मोठा देवी, पद्माश्री, रेणुका अशा नाव विविध अंतराय प्रकट झाले. रेणुका देवीला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा म्हणतात. रेणुका माता हे क्षत्रिय, ब्राह्मण, आदिवासी पंथांची माता व रक्षक म्हणून सर्वांकडून पूजली जाते. त्याचबरोबर आगरी लोकांची आई म्हणून तिचे एकविरा हे रूप प्रसिद्ध आहे. रेणुका हे विचुक्त वंशातील रेणुका नावाच्या महाराजाची कन्या जगत अग्नी ऋषीची पत्नी होती. या जोडप्या पाच मुले होते, त्यातले एक भगवान परशुराम आहेत. सप्त चिरंजीव पैकी असलेले भगवान परशुराम हे अजूनही महेंद्र पर्वतावर गुप्त स्वरूपात तप करत आहेत अशी मान्यता देखील आढळून येते किंवा दंतकथा देखील आढळून येते, पुराणिक कथा देखील मित्रांनो पुस्तकात आढळून येते. म्हणजेच की मित्रांनो आता सध्या परशुराम महाराज हे जिवंत आहेत, परशुराम बाळ हे जिवंत आहेत मित्रांनो, हिमालयामध्ये ते तप करत आहेत असं त्यांना वरदान देखील होतं. रेणुका मातेचा हा मुकुटा सुमारे मित्रांनो जर पाहायला गेला, मंदिरात गेले तर मित्रांनो तुम्हाला मुकुटा दिसतो. रेणुका मातेचा मुकुटा सुमारे पाच फूट उंच, चार फूट रुंदी आहे. तेथील मित्रांनो बैठकीवर सिंह आहे. देवीचे वाहन कोरले आहे. गाभाऱ्यासह चांदीचा पत्रा मंडविला आहे. मंदिरामागे परशुरामाचे मंदिर देखील आढळून येते मित्रांनो, मंदिर देखील आहे. आदिमाया शक्तीचे जगदंबाच्या कुज देशाच्या उक्षू कुळातील मित्रांनो महाराज रेणू यांच्या घरी जन्म घेतलेली महाराज रेणू यांची कन्या जी रेणुका असे तिचे नाव ठेवले. शंकराचे अवतार असलेल्या महर्षी जगत अग्नी सुमेवेत तसेच लग्न झाले. महर्षी जगत अग्नी हे योग सिद्ध ऋषी व तपस्वी होते. अनेक देवी देवता त्यांच्या व माता रेणुकाच्या दर्शनात येते. एकदा देवराज इंद्र त्यांच्याकडे आला. महर्षी जगत अग्नी या रेणुका मातेचा अतिरिक्ताने प्रसन्न होऊन इंद्राने स्वर्गातील इच्छा पूर्वी करणारी दिव्य गाय कामधेनू कामधुनी ही महर्षी जमदग्नी यांना भेट दिली. प्रारंभी जमदग्नी ऋषी नम्रपणे नकार दिला, कारण ते संन्यासी व विरक्त ऋषी होते. मात्र इंद्राने आग्रह करत त्यांना आश्रमातील सेवेसाठी तरी कामधेनू स्वीकार करण्याची विनंती केली. पुढे आश्रमात अनेक वर्षे येणाऱ्या अतिथींची त्यांची मनोकामना हे वार्षिक जमदग्नी व माता रेणुका कामधेनू यांच्या सहाय्याने पूर्ण करीत. त्या वेळी एकदा राजा सहस्रचंद्र अर्जुन व आपल्या विराट सैन्यासकट या आश्रमात आला. राजाने प्रमाणे आश्रमात आला. राजाने प्रेमाने स्वागत करून महर्षी व मातेंना पाच पन्नास सोबतच पूर्ण सैन्याची भोजनाची उत्तम सुव्यवस्था केली. या अंतरी सर्व अर्जुन चकित झाला. त्याने आश्चर्याने वार्षिक जमदग्नी विचारले की तुम्ही एवढ्या विशाल सैन्याचे भोजन व्यवस्था कशी केली? त्यावर महर्षी त्यांना कामधेनू बाबत सांगितले. सह अर्जुनाच्या मनात लालसा उत्पन्न होऊन अग्नी ती गाय मागितली. मात्र ती इंद्राकडून भेट मिळाली असल्याने आलेली भेट दुसऱ्यास दिल्याने इंद्राचा अपमान होईल म्हणून वार्षिक जमदग्नी नम्रपणे सहमती दर्शवली. त्याने सहर्जुनाला इतर काही मागण्यास सांगितले. मात्र सह हा हट्ट पेटवला व वारंवार नकार देऊनही त्या महर्षी अग्नी यांचा अपमान केला व गायीस धरून ओढून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागला. कामधेनू व वार्षिक जमदग्नीचा आश्रम सोडण्यास काही तयार होईना. ती मोठ्याने हंबरू लागली. सहर्जुन हा उद्विग्न व उग्रकोपी होता. त्याने महर्षी जमदग्नीचा पुत्र परशुराम आश्रमात नाही असे बघून आश्रमावर हल्ला केला. वार्षिक जमदग्नी हे आपल्या योग सामर्थ्याने सहला त्याला संपूर्ण नाहीसे संकट नष्ट करू शकले. संपूर्ण सेनेसकट नष्ट करू शकले असते. मात्र क्रोध त्यागाच्या प्रतिज्ञेमुळे त्यांनी प्रतिकार केला नाही व शेवटी सहर्जुनाने निर्धापणे जमदग्नींना ठार मारले व रेणुका मातेवर एकवीस वेळा वार केले व पळून गेला. क्रोध व आर्तिक होऊन माता रेणुका आपल्या मुलाला परशुरामाला हाक मारली. आर्त हाक ऐकून तो त्वरित येथे आला व मृत वडील व जखमी आईला पाहून धायरला. मग रेणुका घडलेला प्रकार त्याला सांगितला. परशुराम क्रोधाने संतापला व त्याने अत्याचारी क्षत्रियांपासून पृथ्वी एकवीस वेळा निःशस्त्र करण्याची प्रतिज्ञा केली. भगवान परशुरामाने कुरीभूमी म्हणून दत्तक्षेत्र माहूर हे स्थान अंत्यविधीसाठी निवडले. त्यावेळेस रेणुका सती गेली. परशुरामास आईची खूप आठवण येऊ लागली. मृत विरहाने व्याकुळ होऊन त्याने आपल्या आईस आर्त हाक मारली. त्यावेळेस आकाशवाणी झाली. या रेणुका माता त्याला म्हणाली, बाळा, मी भूमीतून वर येऊन तुला दर्शन देईल, पण तू मागे पाहू नकोस. मात्र काही वेळाने परशुरामाने आईचा भेटीला कल्पनेने न राहून मागे पाहिले तेव्हा माता रेणुकाचे फक्त डोके जमिनीतून बाहेर आले होते. मग उर्वरित भाग जमिनीतच राहिला. त्या स्थानी आज माहूरचे रेणुका मंदिर बांधले आहे, जे तुमच्या आमच्यासारखे लोक दर्शन घेतात. आणि मित्रांनो ते तिथं त्वरित म्हणजे की स्वयंभू जगदंबा रेणुका मातेच्या डोक्यावर शिरास तांदळा म्हणतात, हे मात्र लक्षात ठेवा. तिचे रूप म्हणजे मी कोणकोणत्या नावाने ते प्रसिद्ध आहे मित्रांनो, असे मी तुम्हाला सहा नावं सांगतो. जसंच की मित्रांनो श्री यल्लम्मा देवी सौंदत्ती, तसंच मित्रांनो श्री यमाई देवी औंध मूळपीठ, तसंच मित्रांनो एकवीरा देवी कार्ले, श्री अंबामाता देवी अमरावती, श्री मोठा देवी मोठा. मित्रांनो मित्रांनो सहावे आहे श्री पद्माक्षी रेणुका कावडे अलिबाग, हे मात्र लक्षात ठेवा. रेणुका माता आणि यल्लमा देवी एकच आहेत मित्रांनो. देवीचे दोन रूप आहेत असे मानले जाते. रेणुका माता ही माहूरगडावर महाराष्ट्र प्रसिद्ध आहे, तर यल्लमा देवी हे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. काही कथा आणि पारंपरिकमध्ये रेणुका माता परशुरामाने केलेल्या शीर्षकानंतर नंतर नवीन रूपाला यल्लमा देवी म्हणून प्रकट झाल्याने सांगितले. अधिक माहिती मित्रांनो, रेणुका माता ही विष्णूंचा सहाव्या अवताराचे रूप मानले. परशुरामाची आई होती. ती महान ऋषी जमदग्नी यांची पत्नी होती आणि तिला पाच पुत्र झाले, त्यापैकी एक परशुराम होता. यल्लमा देवी म्हणजेच की मित्रांनो यल्लमा देवी दक्षिण भारतातील अनेक राज्याची ग्रामदेवता आहे. ती सात बहिणीपैकी एक आहे. पोलेरामा, अमकम्मा, मथुलम्मा, दिलीपोलसी, बर्गम्मा आणि मित्रांनो मथम्मा एकच रूप आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. काही कथा आणि परंपरा अनुसार रेणुका देवीचे शिर परशुरामाने छाटले, पण त्यानंतर ती यल्लमा देवी म्हणून नवीन रूपात प्रकट झाली. त्यामुळे रेणुका माता आणि यल्लमा देवी हे एकच आहेत, देवीचे रूप मानले जाते. काही दंतकथेमध्ये किंवा पुस्तकामध्ये काय काय लोक मित्रांनो आख्यायिका देखील सांगतात आणि ही आख्यायिका मित्रांनो खरीच आहे. प्रत्येक वेळी तुम्ही पाहिलं देखील असेल. रेणुका माता यल्लमा देवी या दोन्ही दोघींचे महत्त्व वेगवेगळ्या प्रदेशात आणि संस्कृत वेगवेगळे असले तरी दोन्ही देवींना भक्ती आणि आदर दिला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच की मित्रांनो भरपूर असे देवीचे कंत दंतकथा आपण ऐकल्या असाल मित्रांनो. अंबाबाई असो, कोल्हापूरची कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई असो, तसंच मित्रांनो वरखडची लखाबाई असो, असेच मित्रांनो वेगवेगळ्या देवीने त्याच देवीने मित्रांनो वेगवेगळे अवतार देखील घेतलेले आहेत मित्रांनो, ते तुम्हाला दर्शन देखील देतात मित्रांनो. म्हणजे की यल्लम्मा ला पण मित्रांनो वेगवेगळ्या राज्यात पूजलं जातं, तिचं नाव वेगवेगळ्या स्थानिकमध्ये वेगवेगळ्या मित्रांनो नावाने देखील ते संबोधलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण ते देवी एकच आहे मित्रांनो, त्यांचा इतिहास एक आहे. फक्तच मित्रांनो की देवीनं ते शरीर त्याग केल्यानंतर ह्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि लोकांना यल्लमा देवी म्हणून देखील ओळख दिली आणि सर्वांना आशीर्वाद दिला त्या आदिमाया आदिशक्तीने. आदिमाया शक्तीचे रूप एकच आहेत मित्रांनो. काही कथा होती मी तुम्हाला सांगितले मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. काही लोकांना कन्फ्यूज असतं मित्रांनो की हे वेगळे असेल तिला राग येईल, हे वेगळे असेल तिला राग येईल. प्रत्येकानं देवीला वेगवेगळ्या प्रकारे रूप दाखवलेलं आहे. जसंच की मित्रांनो सुरूच्या धावजी पाटलाला मित्रांनो काळूबाईंना रूप हे महाकालीचं दाखवलं होतं.
पण त्या मित्रांनो मंदिरामध्ये महाकाली पूजले जात नाही, तिचं शांत स्वरूप पूजलं जातं आणि कलकत्त्यामध्ये मित्रांनो महाकालीला पूजलं जातं. तसंच मित्रांनो देवाचे असे भक्त देखील येऊन गेले, काही ऋषी मुनी देखील येऊन गेले, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे आईसाहेबांनी त्याच देवीने वेगवेगळ्या प्रकारे दर्शन देखील दिलेलं आहे, म्हणून त्याच नावानं ते ते मित्रांनो तिथं प्रसिद्ध आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, यल्लमाचं उदय उदय यल्हार मालिक उदय उदय लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.